करमाळा नगरपालिकेमध्ये जे आहे ते प्रचाराचे काही दिवस बाकी आहे. यावरतीच राष्ट्रीय समाज पक्षाकडून जे आहे ते नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उभा केलेला आहे. या ठिकाणी माजी मंत्री Mahadev Jankar साहेब आले आहेत. सध्या त्यांचा हा दुसरा दौरा आहे. साहेब, काय सांगाल, आपण पदयात्रा काढली, नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्या, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
मी ज्यावेळेस फिरत होतो तेव्हा मला आताच नगराध्यक्षांच्या चिरंजीवनी सांगितलं, मला आनंद वाटला. माझ्या कार्यकर्त्यावर मी खवळलो, मी माझा अंगद आणि किरणवर, परंतु त्यांनी सांगितलं की त्यांच्यापेक्षा आपली रॅली मोठी झाली. म्हणजे मला आनंद वाटला की करमाळ्याच्या जनतेनं आम्हाला ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि मी ज्यावेळेस फिरत होतो तेव्हा काही दुकानदारांचं चेहरा देखील एकदम प्रफुल्लित झालं, काही माणसं रोडवर भेटायला यायची. मला वाटतंय की मा आमच्या भावनाताई गांधीचं काम किती दिवसचं त्याला कुठतरी यश येतोय परमेश्वर कृपेनं असं वाटायला लागलंय. आणि त्यात अंगद देवकातेची बी मेहनत आणि ताकद मोठी तयार केली त्यानं बिचाऱ्यानं. तर ह्या गोष्टीनं आज मी दोन दिवस आलो, दोनदा इथे भेटायला. अजून मी तीस तारखेला पुन्हा जाहीर सभेला येणार आहे. मी इथं मला मी महा मराठवाड्याचा दौरा करून येता येता मी दुपारी एक वाजता अंगदला फोन केला की म्हणलं अंगद, मी पंढरपूर सोलापूर मार्गे जाण्यापेक्षा मी करमाळे मार्गे येतो, तर या म्हणले. म्हणून आज आलो आणि आता कालच चिन्ह मिळाल्यामुळं पोस्टर्स पॉम्पलेट आता काढले ती मला वाटतं त्यांनी. तर आम्ही जवळजवळ पन्नास हजाराच्या दरम्यान पोस्टर्स पॉम्पलेट निघली जातील. आणि आता एक टेम्पो आला आहे, म्हणजे आता गाडी भरून एक आपल्या जत सॉरी वरकडे साहेब आमचे जिल्हाध्यक्ष येऊन यायला लागलेले आहेत. एकंदरीत कर्जतची बी लोक आमची प्रचाराला इथे घुसतील अशा लेवलनं आम्ही घराघरात त्या लोकांना जागृत करण्याचं काम करणार आहे. आणि भावनाताई गांधी किती सक्षम उमेदवार आहेत म्हणजे हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न, आम्ही आम्हाला जर संधी तुम्ही दिली तर गटाराचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, रस्त्याचा असेल, किन्नर गार्डन असतील ह्याच्यासाठी किंवा मुलांना अभ्यासिका करण्यासाठी सोय करू, जिम करण्यासाठी ओपन जिमची सोय करू. आणि जुन्या जी म्हातारी माणसं आहेत, वयोवृद्ध माणसं, त्यांच्यासाठी बसण्यासाठी एखादा ट्रॅक उभा करता येईल, अशा साऱ्या कल्पना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू. पण जया जनतेनं आम्हाला साथ दिली पाहिजे ही विनंती करण्यासाठी आलेलो आहे.
आपण पाहतोय की निवडणुकीमध्ये चिन्हाचं देखील महत्त्व असतं. आपण राष्ट्रीय समाज पक्ष ज्यावेळेस स्थापन केला होता तेच चिन्ह तुम्हाला आत्ता मिळालंय, त्याबद्दल काय सांगाल?
आज मला आनंद वाटला की Maharashtra त सर्व ठिकाणी आता एखाद्या उमेदवारानं माझ्या चिठ्ठी मागितलेली आहे कुठतरी, त्याला मिळाली असेल, पण बहुतांश ठिकाणी कबशी मिळाली. आणि ज्यावेळेस मी पक्ष काढला होता तेव्हा माझं पहिलं चिन्ह होतं, तेव्हा आम्हाला चेष्टेनं हसायची लोक, त्याची कबशी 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 आली बघा हे म्हणायची बाय. मग आमचं कबशी चिन्ह सर्वच घ्यायला लागली. परंतु माझी भारतीय जनता पार्टीवर अलायन्स झाल्यामुळं मला सर्व जागा लढवता आली नाही, त्यामुळे माझी कबशी गेली होती. आत्ता ती पुन्हा मला कबशी मिळालेली आहे आणि आता कबशी नॅशनल लेवलला घेऊन जाईल असा मला भरोसा आहे.
आपण सभेमध्ये आता बोलताना देखील आशावाद व्यक्त केला की अनेक ठिकाणी तुमचे नगरसेवक येत आहेत, त्या नगरसेवकांचा या नगराध्यक्षाच्या विजयावेळी सत्कार ठेवा असं देखील वक्तव्य केलंय.
मी Maharashtra त माझे बऱ्याचशाच ठिकाणी खातं उघडतं या हे दावेदारपणानं सांगतो. Maharashtra तली ही माझी एकशे दहावी सभा आहे, एकशे दहा जवळजवळ बऱ्याचशाच नगरपालिका फिरून आलो. माझी सोनपेठला विजय होतोय, माझा पूर्णेला विजय होतोय, पाथरीला विजय होतोय, अंबडला होतोय, जतला होतोय, म म्हसवडला होतोय, बारामतीला होतोय.
आता ह्या ठिकाणी डेफिनेटली आणि अंबरनाथलाही विजयाची शक्यता आहे, बाळापूरला विजय होतोय माझा, परत ना पांढरकवडा, पांढरकवडा म्हणून यवतमाळ आहे तिथं आमचा विजय होतोय, नंतर गडचिरोलीत विजय होतोय, नागपूरमधला एक काटोल आहे तिथं आमचा विजय दोन नगरसेवक होतात. त्यामुळं या बारीनं मी Maharashtra तले जे जे विजयी कॅन्डिडेट माझे होतील ती भावनाताई गांधींच्या इथं आम्ही त्या सभेचे अध्यक्ष असतील आणि आम्ही त्यांचा सत्कार आपला करमाळ्यातच ठेवू Maharashtra तल्या सर्व नगरसेवकांचा.
आपण पाहतोय की आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते अनेक संकटातून असेल, गरीब कार्यकर्ते आहेत, ते देखील सध्या पक्षाचं वाढीसाठी जे काम सुरू आहे त्या पद्धतीनं पक्ष त्यांच्या पाठीशी कशा पद्धतीने खंबीर उभा राहणार?
मी काय की माझ्या कार्यकर्त्याला पहिल्या जुटला माझी विनंती आहे की ते माझ्यावर जुने आहेत, वीस पंचवीस तीस वर्षापासून आहे, पण तुमचा तिथं नगरसेवक विजय झाला पाहिजे, एखादा पंचायत समिती झाला पाहिजे, एखादा जिल्हा परिषद, आपल्या पक्षाच्या खात्यावर एखादा विजय झाला पाहिजे तर तो कार्यकर्ता सक्षम म्हणता येईल, मग त्यालाही मला सक्षम करता येईल. म्हणून माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही इथे एकतरी सीट पंचायत समिती जिल्हा परिषद तर आणा, नाही तालुका अध्यक्ष असतो आम्ही, जिल्हा अध्यक्ष असतो आणि नुसता मी साहेबाचा आहे म्हणून त्याचा उपयोग नाही ना. समाजकारणच्या वेळी समाजकारण करा, पण राजकारण येते तेव्हा विजयाच्या दृष्टीने तुम्हाला बघावं लागेल. विजयाला पर्याय नाही, विक्टरी एक मताने असू द्या, विजय तो विजय, पराजय तो पराजय. म्हणून साठी आपल्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवून आपल्या पक्षाचा झेंडा कसा लागला पाहिजे घराघरावर याचा विचार आपल्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आणि मी एकटी दिवस काम करतोय तर साहेबांनी मला म्हणलं पाहिजे की उठ बाबा तू तो आता अंगद देवकाते तू इथला जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे झाला पाहिजे असं मला बी आनंद वाटला पाहिजे. मी ज्यावेळेस नगर करमाळ्याला येईल तेव्हा भावना गवळी नगर भावना गांधी आमच्या नगराध्यक्ष म्हणून भेटायला आल्या पाहिजे, आमचा जिल्हा परिषद सदस्य अंगद देवकाते म्हणून भेटायला आला पाहिजे, सोनू भिसे करमाळा कर्जतचा जिल्हा परिषद भेटायला आला तर मला अजून आनंद आहे ना. मी येतो या आणि माझा इथं कोणच विजय नाही, मग कुठं अंगदला भेटायचं, आमच्या रोडवर भेटायचं, निघून जायचं, असं होऊन जाते. म्हणून पहिल्या जुटला कार्यकर्त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, आपला यश आलं पाहिजे आपल्याला. मग आम्ही काय करतोय, मराठवाड्याने यश दिलं मला, मी जास्तीत जास्त आमदार माझे दोन तीन आमदार तिकडे आले, एक पश्चिम Maharashtra तला आला, मग जिथं आमदार येतील तिथंच मला वेळ द्यावा लागेल ना. भावनाताईला करमाळवासियांना सांगू इच्छितो, भावनाताईला तुम्ही निवडून द्या, मी महिन्यातून एक दिवस चक्कर मारून नगरपालिकेत वेळ द्यायचा प्रयत्न करेन. करमाळ्याला एक महिन्यातून एक दिवस, महिन्यातून एक दिवस. जतला मी सांगितलं की जतला माझा नगरसेवक येतोय विक्रम डोणे निवडून, त्यांना सांगितलंय मी ज्यावेळेस रिझल्ट असेल त्या दिवशी हेलिकॉप्टर घेऊनच येतो म्हणलं तिथं, म्हणून सांगितलं, जतच्या सभेत बोललेलो आहे. तसं इथं जर या करमाळ्याने माझ्या विश्वास ठेवला आणि भावना गांधीला जर तुम्ही नगराध्यक्ष केलं तर इथं बी हेलिकॉप्टर घेऊनच मी येईन, काय काय गुलाल उधळायला बी येईन, काय काळजी करू नका.
या ठिकाणी आपल्याला प्रहार संघटना असेल, काँग्रेस असेल यांनी पाठिंबा दिलाय, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
मी आदरणीय बच्चू कडूंचं प्रथमतः अभिनंदन करतो आणि ते माझे जवळचे मित्र आहेत, त्यांनी मला पाठिंबा दिला.
दुसरी गोष्ट, काँग्रेस आयचे मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी, आपले इथले वड षटकार सर, षटकार जे जिल्हा अध्यक्ष आहेत आपले सोलापूर जिल्ह्याचे, त्यांचंही मी अभिनंदन करीन की त्यांनी मला माझ्या उमेदवाराला पाठिंबा दिला. बऱ्याचशाच ठिकाणी मी काँग्रेसला बऱ्या काँग्रेसच्या काँग्रेसच्या राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाशी माझं जिथं नसेल तिथं आम्ही त्यांनाच पाठिंबा देतोय. त्यामुळं महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही जिथं आमचा उमेदवार असेल तिथं नाही, पण जिथं नसेल तिथं आम्ही काँग्रेस, sharad Pawar राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेची मशाल यांना आम्ही पाठिंबा दिला आहे. तसं काँग्रेसनं मला दिल्याबद्दल मी काँग्रेसचा ऋणी आहे, आभारी आहे.
अ, या ठिकाणी काही दिवसातच जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक लागतात. राष्ट्रीय समाज पक्ष अ, कितपत या सर्व जागा लढवणार आहे?
माझ्या कार्यकर्त्यांना आता कळालं साहेब कसं चिडतात ते. त्यामुळे मला वाटतंय की सोलापूर जिल्हा असेल, Maharashtra त आम्ही शंभर टक्के जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढू, शंभर शंभर टक्के. कार्यकर्त्यांना कळालं आता काय भानगड आहे. आता त्यांना सारी यंत्रणा समजली. शहरामध्ये आमच्या पक्षाचं काम कमीच होतं, म्हणजे आपण मान्य बी केलं पाहिजे. पण ग्रामीण भागात माझा बेस मोठा आहे, तिथं समाज जास्त असल्यामुळं मला तिथं कॅन्डिडेट चांगले मिळतील आणि आम्ही विजयी बी होऊ. सोलापूर जिल्हा परिषद रासपाचा प्रवेश असेल डेफिनेटली.
नक्कीच या ठिकाणी जे आहे ते मंत्री महादेव जानकर यांनी पदयात्रा काढल्यानंतर जे आहे ते राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला काँग्रेस आहे असेल तसेच प्रहार संघटना असेल यांच्याकडून पाठिंबा दिल्यानंतर त्यांनी जे आहे ते त्यांचे आभार मानल्यानंतर येणाऱ्या तीस तारखेला देखील या उमेदवाराच्या प्रचारात जाहीर सभा देखील घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले आहे. Sheetal Kumar Mote, T V nine Marathi, Karmala, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.